हां. आज दिगंबर आगवणे यांना कोर्टात आणलेलं होतं. तुमचं दिगंबर आगवणे यांच्याशी बोलणं झालं आणि आता तुम्ही जे दोन चार दिवस हे जे मुद्दे मांडलेले आहेत मीडियाच्या समोर, याच्या याच्याबाबत त्यांच्याशी आता काय बोलणं झालं तुमचं एकंदरीत?
पोलिसांनी एकतर जवळ जाऊनही दिलेलं नाही, बंदोबस्त कडक होता. अगोदर सुरुवातीला आल्यानंतर आम्ही आल्यानंतर कोणीही नव्हतं, पण नंतर पोलीस पोलीस प्रशासनाची सगळी लोकं तिथं बंदोबस्ताला आलेली, त्याच्यामुळं त्यांच्याशी काही बोलणं बोलून वगैरे दिलेलं नाही. आज आपली म्हणजे माझ्या मुलीने औषध घेतल्यानंतर आज माझ्यावरती अन्याय झाला आहे म्हणून मी माध्यमांसमोर आले, कारण आमचं कुटुंब आज तीन वर्ष झालं ह्या संघर्षातून जातोय, या न्यायासाठी हक्कासाठी लढतंय, म्हणून आम्ही आजकाल माध्यमांच्या समोर आलो. का तर एवढ्या दिवस आमच्या एवढा प्रशासनावरती दबाव, पत्रकारांवरती दबाव की कोणीही हे उचलून धरलं नाही की ज्या वेळेस ज्या मुलीच्या मुलीची आत्महत्या झाली तेव्हा कुठं आम्ही आमचं हे प्रकरण वरती आलं आणि आम्ही माध्यमांच्या समोर आलो. माझ्या मुलींनी औषध घेतल्यानंतर त्यावेळेस जर प्रशासनाने दखल घेतली असती तर आज ही संपदा डॉक्टर संपदाताईंवरती वेळ आली असती का? आ आम्ही मी कागदोपत्री पुरावा घेऊन येते समोर, कागद दाखवते माध्यमांना, बरोबर ना? मी सगळ्यांना म्हणजे मी फक्त एकाच व्यक्तीवरती आरोप करते की रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आज तीन वर्ष झालं माझ्या मिस्टरांचे त्यांचे घनिष्ठ संबंध होते. दोन हजार चौदाला मी विधानसभा माझ्या मिस्टरांनी विधानसभा लढवली, त्यावेळेस त्यांच्या प्रचारात मी चालली. दोन हजार सतराला त्यांच्या मिसेस जिल्हा परिषदेला उभा होत्या माझ्याबरोबर, दो आम्ही पंचायत समितीला उभे, त्यावेळेस आम्ही दोघींनी एकत्र प्रचार केला, बरोबर. आत्ता दोन हजार एकोणीसला त्यांना ते ज्यावेळेस लोकसभेला उभा होते त्यावेळेस त्यांचा प्रचाराला मी चालली, दोन हजार विधानसभा झाली त्यावेळेस मी चालली. आणि आत्ता जेव्हा कुठं असे कागदोपत्री पुरावा नाही त्यांच्याकडं, असा कागद नाही, हे निंबाळकरांचं नाव आहे इथं, लेटर हेड आहे त्यांचं, हे स्वतः त्यांनी जे बँकेला निधीला दिलेलं, मी हे दाखवतेच माध्यमांना, आज जनतेसमोर हे दाखवते. त्यांनी त्याच्यावरती बोलावं, त्यांच्याकडे बोलाय काय नाही म्हणून ते ज्यावेळेस समोरच्याकडे बोलाय काय नसतं तेव्हा ते एका बाईच्या कमराखालीच येतात. आज सर तालुक्याला माहिती आहे, मी पंधरा वर्ष झालं संसार करते दिगंबर आगवणेंबरोबर, रीतसर लग्न करून आले, अशी नाही आले, अशी ठेवलेली नाही, रीतसर लग्न करून आले. आणि सगळ्या तालुक्याला माहिती आहे, जगाला माहिती आहे सी सेकंड मॅरेज आहे माझं. त्यावेळेस त्यांना चाललं काय झालं आता दोन बा दोन हजार बावीसपासूनच की आत्ता त्यांना आठ दिवस हे समोर आणलं की लगेच त्यांना वाईट झाली का जयश्री आगवणे? आ एवढे दिवस नाही बहीण बहीण मानत होते की तुम्ही बोला ना स्वतः, तुमचे चमचे कशाला समोर लावताय, कुणाला पण कुत्र्यांना भे बाईट द्यायला लावताय का?
मला एक तरी सांगा, सुनीता
पुरावे घेऊन.
चार वर्षांनंतर
आगवणे म्हणून आता ज्या काही आता त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स त्यांनी घेतली, त्यांच्यावर तुमच्यावर गंभीर आरोप आहे, त्याच्यामध्ये तुमच्यावर खुनाचा पण आरोप ते करतायत, सासऱ्यांचा तुम्ही खून केला असं म्हणतात, यावर काय सांगाल?
हम्म.
आज किती दोन हजार दहा सालापासून मी हे दोन हजार नऊ सालापासून मी पंधरा वर्ष झालं मी इकडं आहे. आमचा रीतसर म्हणजे रीतसर ल लग्न करून आलेले आहे. ते एवढे दिवस गप्प, पंधरा वर्ष गप्प राहिले, त्यावेळेसच यायचं ना समोर की आमचा खून झाला, हे झालं. तुम्ही तुमची म्हणजे ते कशानेही मरत्यान, त्यांच्या घरातला व्यक्ती कशानेही मरण आणि ते माझ्यावरती आरोप करणार का? एवढे दिवस झोपले होते का सगळे? बरोबर ना? एवढे दिवस का दा रणजितसिंह निंबाळकर बी का गप्प बसले? ते त्यांचे आज कुत्रे बोलत होते ते का गप्प बसले का? तर दिग दिगंबर आगवणे त्यांना एवढे दिवस चालत होता, जयश्री आगवणे त्यांना चालत होती प्रचारासाठी. आज दिगंबर आगवणेंनी गट चालवला अक्का, आणि असं काय झालं की तुम्हाला सगळे लगेच वाईट वाटायला लागले, म्हणजे त्यांना चारित्र्यहीन पूर्ण करून टाकायचं. मी फक्त संपदाताई डॉक्टरला न्याय देण्यासाठी इथं लढते, कारण की ती वेळ मी भोगले भोगते आणखीन. आज तीन वर्ष झालं माझ्या घराची वाताहत झाले. आज माझ्या सासरा सासरे माझं घर सासऱ्यांच्या नावावरती आहे, जे की कुठल्याही बँकेला तारण नाही. ते आम्ही तिथं राहत होतो, पण ह्यांना सगळं माझ्या विरोधात गेला, अख्खं कुटुंब संपवायचं म्हणून ह्यांनी अख्खं घर तिथून हाकललं आणि त्यांनी पूर्ण ताबा घेतला. हे सासरे माझे एवढे म मरणाच्या दारात होते. मी त्यांना त्यांचंच रेकॉर्डिंग ऐकवलं ना, त्यांनाच मी गयावया करते ना की दादा हे थांबवा. मग ते ह्याच्यात इन्व्हॉल्व नाही तर ते का म्हणतात मग मिटवायचं आहे वहिनी, तुम्ही ह्याच्याकडे जावा, व्हिडिओ द्या बा. आणि ते रामराजे निंबाळकर त्यांचा माझा कधीही संबंध नाही आला. ज्यावेळेस माझ्या मुलींचा जीव वाचवला, आज कुठंतरी न्याय असतो, बरोबर ना? कुठ त्यां त्यांनी मुलींचा जीव वाचवला. माझ्या परस्पर मी दवाखान्यात जाऊ भेटू शकत नव्हती, त्यावेळेस ते तिथं उभं राहिले देवासारखे. त्यांनी फी भरली, त्यांनी काही बघितली नाही, फक्त माणुसकी दाखवली. त्याच्यानंतर त्यांनी माझी सी डी आर आणि माझी एक प्रशासनाला विनंती आहे, प्रत्येक मोबाईलचे सी डी आर त्यांच्याही काढायचे, त्यांच्या पी एनची काढायची, त्यांच्या अभिजित निंबाळकर त्या त्यांच्या भावाची काढायची, त्यांची स्वतः रणजितसिंह नाईक निंबाळकरांची काढायची, माझीही काढायची. आमचे कोणाचे संपर्क कसे गेले, मी सुषमा अंधारेताईंच्या समोर कोणाबरोबर कसे माझे संबंध आहेत, मला सी डी आर पाहिजेत सगळ्यांचे की आम्ही कोणाबरोबर एकही फोन कॉल कुणाचा नाही. आणि आम्ही आमची हक्काची लढाई आम्ही स्व आमच्या ह्याच्यावरती लढत आहे. ती राज्याचे गृहराज्यमंत्री मुख्यमंत्र्यांचं माइंड एवढं सेट करून ठेवलं आहे की हे असे सांगायचं की त्यांनी ह्याचा खून केला, त्याचा खून केला. मग त्यावेळेस तेच काय म्हणत होते, त्यांना त्यावेळेस दिगंबर आगवणे चालला प्रचाराला, विधानसभेला फॉर्म भरताना बीजेपीचं तिकीट द्यायला त्याला दिगंबर आगवणे चालला, त्यांना हे सगळं चाललं त्यावेळेस. आणि आत्ता त्यांना बोलायला काही नाही.
म्हणजे आ- कागदच नाही त्यांना असं दाखवायला. माझ्या त्यांना मी काय म्हणते की तुम्ही कुठंही या, मला कुठेही बोलवा, इथंच गजानन चौकात आपण भेटू, तुम्ही कागद घेऊन या, तुमच्यावरती एफ आर I मी दाखल केले ना, आम्ही दाखल केले ना, तुम्ही कागदोपत्री असा पुरावा घेऊन या, मी सगळे पुरावे घेऊन येते आणि त्याच्यावरती आपण बोलू. तुमच्याकडे बोलाय काय नाही म्हणून बाईच्या काही एका कमरेखाली येता तुम्ही, शोभतंय का तुम्हाला? आज तुम्ही प्रतिनिधित्व करताय कुठल्या तरी मोठ्या पक्षाचं, बरोबर?
आता चार वर्षानंतर तुम्ही मीडिया समोर आलेला आहेत, आता तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतंय का?
आम्हा आमची लढाई तर आम्ही लढतोयच, पण माझी विनंती आहे त्यांना, रणजितसिंह निंबाळकरांना, की तुम्ही आम्ही जो आरोप करतोय ते कागदोपत्री आरोप करतोय, तुम्ही फक्त हे स्वतः स्वतः त्याला उत्तर द्या. स्वतः मी त्यांच्याशी, माझ्याकडे असे कितीतरी अनेक एफ आर I ज्यांनी माझ्यावरती गुन्हे दाखल केलेत ना आमच्यावरती, आमच्या कुटुंबावरती, त्याचे पुरावे आहेत आमच्याकडं प्रत्येक. आणि मी प्रत्येक शब्द तुम्हाला सांगते माध्यमांना, त्या प्रत्येक शब्दांना शब्दाचा माझ्याकडे पुरावा आहे, पुराव्यासाठी पुराव्यासहित मी बोलत आहे. मी.